साताऱ्यातून आहे. साताऱ्याच्या कापूरहोळ जवळ रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडलेत आणि या खड्ड्यांमुळे गाड्यांचे टायर फुटून वाहतूक कोंडी देखील झाली आहे. तर धांगडवाडी हद्दीमध्ये
हो, काय झालं दादा?
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी SujitAmbekar आहेत आपल्यासोबत. सुजित, नेमकं काय घडलंय? मोठमोठे खड्डे रस्त्यावरती पडल्याचे पाहायला मिळत आहेत.
अगदी काल रात्री ही रात्री 11:30ची गोष्ट आहे. सातारा पुणे हा राष्ट्रीय मार्ग आहे, म्हणजे NH 4 आपण ज्याला म्हणतो. हा खरं तर राष्ट्रीय मार्ग महामार्ग म्हणण्यापेक्षा खड्ड्यांचा महामार्ग झालेला आपल्याला दिसत आहे. अनेक अपघात इथं होत आहेत, अनेक लोकांना जीव गमवावे लागलेले आहेत गेल्या या सगळ्या या वर्षभरात जर म्हटलं तर अनेक लोकांचे जीव गेले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे यंदाच्या वर्षी जो मोठा पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे या सगळ्या राष्ट्रीय महामार्गावर खड्डे पडलेले आहेत आणि या राष्ट्रीय महामार्गावर 2 ठिकाणी टोल वसुली चालू आहे. त्या टोल वसुलीलाही जनतेचा विरोध आहे. मात्र आता जो महत्वाचा मुद्दा आहे की जे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत त्याच्यामुळे अनेकांच्या गाडींचे टायर फुटलेले आहेत फार मोठ्या प्रमाणात. काय काय गाडींचे तर एका वेळेस 2-2 टायर फुटलेले आहेत. त्यामुळे लोकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलेला आहे आणि लोकांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे की जर आमच्या गाड्यांचे अशा प्रकारे टायर फुटत असतील तर आम्ही टोल का भरावा किंवा राष्ट्रीय महामार्गाच्या सगळ्या ज्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष घालावं. वर्षा, सगळ्यात एक महत्वाची गोष्ट मी आणखीन एक सांगेन की काही 15 दिवसापूर्वी स्वतः नितीन गडकरी जे आहेत त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्रातील सर्वात खराब राष्ट्रीय महामार्गापैकी सातारा ते पुणे हा आणि पुणे टू सातारा हा महामार्ग अत्यंत खराब आहे, याची कबुली दस्तूर खुद्द नितीन गडकरींनी दिलेली आहे. मात्र जे राष्ट्रीय प्राधिकरण म्हणजे हायवेचे प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत ते अजिबात इथं लक्ष देत नाहीयेत आणि टोल वसुली तर त्यांनी कायम चालू ठेवलेली आहे. वर्षा,
चालकांकडून देखील प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला जातोय. प्रशासन यावर काय पावलं उचलतंय ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. सुजित, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.